माझ्या मृत्यूची बातमी देऊ नका, कारण यामुळं स्पर्धा परीक्षा देणाऱ्या इतर मुलांमध्ये नैराश्य निर्माण होईल. हे शब्द आहेत लातूरमधील एका लॉजच्या रूममध्ये फासावर लटकत असणाऱ्या तरुणाच्या शेजारी सापडलेल्या एका मृत्यूपत्रात. बहुतेक वेळा करिअरच्या ताणातून सगळ्यांनाच जीवन संपवण्याचे विचार येतात, पण प्रत्येक जण त्या विचाराला भीक न घालता परिस्थितीशी दोन हात करत संकटांना पार करतात. पण प्रत्येकाच्या बाबतीत असंच घडत नाही. सेटल होण्याचा दबाव, घरची जबाबदारी, भंगलेलं स्वप्न, कामाचा ताण, करिअर सेट करण्याचा दबाव दिवसेंदिवस विद्यार्थ्यांचा जीव घेते, हेच यातून स्पष्ट होतंय. आज आपण परिस्थितीसमोर हात टेकून जीवन संपवलेल्या एका तरुणाची हृदयद्रावक कहाणी सांगणार आहोत, कारण ती फक्त त्या तरुणाची कहाणी नाहीये, तर आपल्या समाजातील तणाव, अपेक्षा आणि मानसिक आरोग्याच्या प्रश्नांची कहाणी आहे. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. दिनांक 10 ऑगस्ट 2025ची घटना आहे. लातूरमधील हॉटेल नंदनवन लॉजवर Ramdas Shrirame यांनी गळफास घेऊन जीवन संपवलं. ते 36 वर्षांचे होते आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांनी आपल्या कुटुंबाला सांगितलं होतं की ते अमरावतीला प्रशिक्षणासाठी जात आहेत, पण अमरावतीला जाण्याऐवजी ते लातूरला गेले आणि तिथंच त्यांनी आपलं आयुष्य संपवलं. त्यांच्या मृतदेहाजवळ सापडलेल्या suicide नोटमध्ये त्यांनी UPSCच्या शेवटच्या संधीला मुकल्याचं कारण सांगितलं. विशेष म्हणजे त्यांनी असं लिहिलंय की माझ्या मृत्यूची बातमी देऊ नका, यामुळं इतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांमध्ये नैराश्य निर्माण होईल. ही नोट त्यांच्या मानसिक संवेदनशीलता आणि इतरांबद्दलच्या काळजीचं दर्शन घडवते. लातूर पोलिसांनी या प्रकरणाची नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून केली असून या घटनेचा पुढील तपास अजून सुरू आहे. UPSC ही भारतातील सर्वात कठीण आणि प्रतिष्ठित परीक्षा आहे. लाखो तरुण आपलं आयुष्य यासाठी झोकून देतात, पण ह्याच परीक्षेचा तणाव कधी कधी इतका असह्य होतो की तो एखाद्याला जीवन संपवण्याच्या टोकाच्या निर्णयापर्यंत नेऊन जातो. Ramdas Shrirame यांनी अनेक वर्ष UPSCच्या तयारीत घालवली. त्यांनी आपलं स्वप्न, आपलं कुटुंब, आपलं भविष्य सगळं काही या परीक्षेवर लावलं होतं. पण शेवटच्या संधीला मुकल्याने त्यांना वाटलं की आता सगळं संपलंय. त्यांच्या मनातली निराशा आणि एकटेपणानं त्यांना या टोकाच्या निर्णयापर्यंत नेलं होतं. त्यांच्या suicide नोटमधील इतर मुलांमध्ये नैराश्य निर्माण होईल हे शब्द आपल्याला विचार करायला भाग पाडतात. रामदास यांच्या कहाणीने आपल्या समाजातील मानसिक आरोग्याच्या प्रश्नाला पुन्हा एकदा समोर आणले. भारतात आजही मानसिक तणाव, नैराश्य आणि चिंता याबद्दल बोलणं हे निषिद्ध मानलं जातं. आपण आपल्या मुलांना सांगतो की यशस्वी व्हा, पण अपयश स्वीकारायला सुद्धा आपण त्यांना शिकवत नाही. रामदास यांना वाटलं की त्यांचं अपयश त्यांच्या कुटुंबाला आणि समाजाला मान्य नसेल.
पण ही कहाणी आपल्याला एक गोष्ट शिकवते. आपण आपल्या जवळच्या लोकांकडे लक्ष द्यायला हवं, त्यांच्या मनात काय चाललंय हे समजून घ्यायला हवं. रामदास यांनी आपल्या कुटुंबाला अमरावतीला प्रशिक्षणासाठी जात असल्याचं सांगितलं. त्यांनी आपला तणाव, आपली निराशा कुणाशीच शेअर केली नाही. जर त्यांना कुणी आधार दिला असता तर आज कदाचित ही कहाणी वेगळी असती. शिक्षणाचं केंद्र म्हणून ओळखलं जाणारं लातूर शहर UPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी लातूरमधील कोचिंग क्लासेस हे प्रसिद्ध आहेत. पण याच ठिकाणी तरुणांवर प्रचंड दबाव येतो. कुटुंब, समाज आणि कोचिंग क्लासेसच्या अपेक्षा तरुणांना गुदमरून टाकतात. लातूरमधील अशा घटना यापूर्वी उघडकीस आल्यात. या घटना फक्त लातूरच नाही तर संपूर्ण देशाला नवीन नाही आहेत. परीक्षेत अपयश आल्यानं दरवर्षी लाखो विद्यार्थी आपलं जीवन संपवतात. पण लातूर आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच बातम्या दुःखद नाही आहेत. याच लातूरमधून एक सकारात्मक कहाणी समोर आली. नरटवाडी येथील संपदा वांगे या शेतकऱ्याच्या मुलीने UPSCच्या पहिल्याच प्रयत्नात 839वा क्रमांक मिळवला. ही कहाणी आपल्याला आशा देते. पण याच वेळी आपण हेही लक्षात ठेवायला हवं की प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. ज्यांना यश मिळत नाही त्यांना आपण आधार द्यायला हवा. Ramdas Shrirame यांच्या या हृदयद्रावक कहाणीने आपल्याला काही प्रश्न विचारायला भाग पडले. आपण आपल्या समाजात काय बदल घडवू शकतो? तर पहिली गोष्ट, आपण मानसिक आरोग्याबद्दल मोकळेपणानं बोलायला हवं. आपल्या मुलांना, मित्रांना, कुटुंबियांना त्यांच्या भावना व्यक्त करण्याची संधी द्यायला हवी. अपयशाला स्वीकारायला शिकायला हवं. अपयश ही शेवटची गोष्ट नाहीये, तर एक नवीन सुरुवात असते. ते म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिलीच पायरी असते. अगदी तसंच. तिसरं, UPSC सारख्या परीक्षांच्या तयारीसाठी योग्य मार्गदर्शन आणि मानसिक आधार देणारी यंत्रणा उभारायला हवी. सरकार, शैक्षणिक संस्था आणि समाजाने मिळून अशा तरुणांना आधार द्यायला हवा. आणि शेवटी आपण सगळ्यांनी एकमेकांना सांगायला हवं, तुम्ही एकटे नाहीयेत, तुमच्या अपयशातही आम्ही तुमच्या सोबतच आहोत. Ramdas Shrirame यांनी आपलं आयुष्य संपवलं, पण त्यांच्या suicide नोटमधील माझ्या मृत्यूची बातमी देऊ नका हे आपल्याला त्यांच्या संवेदनशील मनाची आणि इतरांबद्दलच्या काळजीची जाणीव करून देतात. त्यांनी स्वतःच्या मृत्यूने इतरांना निराश करायचं नाही असं ठरवलं. त्यामुळे जिथे प्रत्येकाला आपलं आयुष्य जगण्याची संधी मिळेल ती त्यानं जगून घ्यावी. असे टोकाचे निर्णय घेऊ नयेत हेच आमचं सांगणं.